नमस्कार. संत तुकाराम महाराज निवडक अभंग भाग चौदा. या अभंगामध्ये संत तुकाराम महाराज माणूस मायेमध्ये कसा अडकलेला असतो हे वर्णन करून सांगतायत. ते लिहितात, माकडे मुठीसी धरले फुटाणे, गुंतले ते नेणे हात तेथे. काय तो तयाचा लेखावा अन्याय, हित नेणे काय आपुले ते. शुके नळीकेशी गोवियेले पाय, विसरोनी जाय पक्ष दोन्ही. तुका म्हणे एक ऐसे पशु जीव, न चले उपाय काय तेथे. माकडाला पकडण्याकरता पारधी लोक काय करतात की ते जमिनीमध्ये आपले मापटं असतं ना, माप करायचं, धान्य मोजायचं, छोट्या तोंडाचं मापटं असतं, ते जमिनीमध्ये पुरतात आणि त्यात फुटाणे ठेवतात. आता माकड ते फुटाणे घ्यायला त्या मापट्यामध्ये हात घालतं आणि ते फुटाणे जे आहेत ते आपल्या मुठीत घेतं. आता मूठ वळली गेल्यानंतर त्या छोट्या तोंडातून, मापाच्या मापट्याच्या छोट्या तोंडातून त्याचा हात बाहेर येत नाही आणि ते अडकतं. याच्यावर तुकाराम महाराज असं म्हणतात की आपण फुटाण्याची मूठ जर सोडली तर आपला हात बाहेर येईल हे त्याला कळत नाही. आता जी गोष्ट होते त्याला त्याचं जे अज्ञान आहे हेच कारणीभूत आहे की त्याला कळत नाही की आपला हात सोडला तर आपण आपला हात बाहेर येईल. आता त्याच्यावर अन्याय झाला आहे असं कसं म्हणता येईल या परिस्थितीमध्ये? त्याला आपलं हित कशात आहे हेच कळत नाहीये. आता जी गोष्ट माकडाची तीच गोष्ट जी असते ती पोपटाचीही होते. पोपट पकडण्यासाठी पारधी काय करतात की एका नळीमधून दोरी ओतात आणि ती झाडावर बांधतात. पोपट त्या नळीवर येऊन बसला की ती नळी आत दोरा असल्यामुळे गोल फिरते. आता ती गोल फिरली की पोपट उलटा होतो आणि घाबरून आपले पाय गच्च त्या नळीभोवती आवळून धरतो. आपण जर यावेळेस आपल्या पंखाचा आधार घेतला तर आपण सुटून जाऊ हे तो विसरून जातो. तुकोबा म्हणतात की मायेत अडकलेले सगळे जीव जे आहेत, म्हणजे आपण माणसं जो आहोत, जी आहोत, ती या पशूंप्रमाणेच मूर्ख आहोत. या जीवांच्या बाबतीत कोणाचाही काहीही उपाय चालत नाही. माकड फुटाण्याच्या मोहात मूठ सोडत नाही आणि अडकून पडतं. पोपट जीवाच्या भीतीमध्ये म्हणजे जीवाच्या मोहामध्ये अडकून पडतो आणि मनुष्य प्राणी सुद्धा या मायेमध्ये कसल्या न कसल्या मोहामध्ये अडकून पडलेला असतो.
माकडाने मोह सोडून आपली मूठ सोडली तर तो मुक्त होणार असतो. पोपटाने जीवाची भीती सोडून पंखाचा आधार घेतला तर तो मुक्त होणार असतो. आणि मायेमध्ये अडकलेल्या मनुष्य प्राण्यांना आपण साधारण जीव नसून, आपण म्हणजे आपला देह नसून आपण एक आत्मा आहोत हे आपण हे समजून घेतलं या लोकांनी तर ते जन्म आणि मृत्यूच्या पाशामधून मुक्त होतात. आपण कसं अडकलो आहोत हे नीट समजून घेऊन मायेच्या पाशामधून आपल्याला सुटायचं आहे, त्यातच मनुष्य प्राण्याचं हित आहे असं तुकाराम महाराज या अभंगामध्ये सांगत आहे. या अभंगाचा बोध काय आहे तर आपणच आपल्या मूर्खपणामुळं आपलं स्वातंत्र्य गमावून बसलेला असतो. आपण देहामध्ये अडकलेलो आहोत आणि हा देह, या देहाचे मोह, प्रपंचाचा मोह हे ज्या क्षणी आपण सोडून देऊ त्या क्षणी आपण मुक्त झालेलो आहोत. धन्यवाद.